नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अन्न व्यवसाय करणाऱ्या आस्थापनांना अन्न परवाना नोंदणी करणं आवश्यक आहे. विनापरवाना व्यवसाय केल्यास 10 लाखापर्यंतचा होणार दंड. जळगाव, दिनांक 23. अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत अन्न व्यवसाय करणाऱ्या आस्थापनांना अन्न परवाना नोंदणी करणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील अन्न व्यावसायिकांनी परवाना नोंदणी घेऊनच अन्न विक्रीचा व्यवसाय करावा, असे आवाहन अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य जळगाव कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त अन्न कांबळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. विनापरवाना अन्न व्यवसाय करणे कायद्यानुसार गुन्हा असून असे केल्यास 10 लाखापर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. विनापरवाना अन्न व्यवसाय करणाऱ्या या विरुद्ध कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी सर्व अन्न व्यावसायिकांनी परवाना नोंदणी करावी. तसेच ज्या अन्न व्यवसायाकडे असलेल्या परवान्याचे मुदतीची पूर्वी ऑनलाईन नूतनीकरण करून घ्यावे, अन्यथा रुपये 6,000 इतका दंड असून मुदत संपल्यानंतर परवाना रद्द होत असून संबंधित व्यवसाय विना परवाना व्यवसाय गृहीत धरून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. अन्न परवाना नोंदणीसाठी अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण यांची ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे. ज्यांची वार्षिक उलाढाल 12 लाखाच्या आत असेल अशा दुकानांनी अन्न नोंदणी करणे व ज्याची वार्षिक उलाढाल 12 लाख किंवा त्यापेक्षा अधिक असेल अशा अन्न व्यावसायिकांनी अन्न परवान्यासाठी अर्ज करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.